आज आपण या व्हिडिओ मध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड जारी करणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात यू आय डी ए आय ने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्वाचे शासकीय दस्तावेज यामुळे आधार कार्डचा वापर केवळ वल, ओळखीचा पुरावा म्हणूनच होत नाही तर खाजगी व सरकारी कामांसाठी देखील केला जातो सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी जसे की पीएम किसान सन्मान निधी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळतात ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना त्याशिवाय केंद्र सरकारतर्फे पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळवून देणारी पी एम जे म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना रेल्वे तिकीट बुकिंग करण्यासाठी व तसेच एस टी महामंडळाच्या बसेसमधून मोफत किंवा सवलतीमध्ये प्रवासादरम्यान ओळखीचा पुरावा म्हणून देखील आधार कार्ड हे अत्यंत महत्वाचे कागदपत्र आहे यामुळे तुमचे आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे अशातच सर्व आधार कार्ड धारकांना युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्वाची नवीन अपडेट दिली आहे यू आय डी आय ने म्हटले आहे की तुम्ही आधार कार्ड द्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा सुविधांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घेत असाल तर तुमच्या आधार कार्ड मधील या दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती आधार कार्ड मध्ये अद्यावत करणे म्हणजे अपडेट करणे बंधनकारक आहे या अद्यावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाहीत याकरिता आधार जारी करणारी सरकारी संस्था युआयडी आय ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे या सूचनेनुसार आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी ओ आय आणि ओ ए अपडेट करणे बंधनकारक आहे जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या पीओआय आय म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजे ओळखीचा पुरावा आणि पी ओ अड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सव्वीस जानेवारी रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार पी ओ आय म्हणजेच ओळखीचा पुरावा अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले दस्तावेज म्हणजेच कागदपत्र आवश्यक आहे ओळखीच्या पुरायामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स मतदान ओळखपत्र शेतकरी फोटो पासबुक शस्त्र परवाना पॅन कार्ड फोटो बँक एटीएम कार्ड फोटो क्रेडिट कार्ड इत्यादी कागदपत्रे चालू शकता तर पी ओ ए म्हणजेच प्रूफ ऑफ अड्रेस म्हणजेच पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेले कागदपत्र आवश्यक का आहेत यात रेशन कार्ड बँक पासबुक स्टेटमेंट पासपोर्ट पेन्शनर कार्ड मनरेगा कार्ड शाळेचे वैध ओळखपत्र वीज बिल पाणी बिल शाळा सोडल्याचा दाखला निवडणूक ओळखपत्र इत्यादी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र